नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना या योजना अंतर्गत आता बघा ज्येष्ठ नागरिकांची आता यादी जाहीर झाली आहे. बघा बऱ्याच लाभार्थ्यांना आता पूर्णपणे त्यांचे पैसे बघा जे पाचव्या महिन्याचे म्हणजेच की मे महिन्याचे त्यांना आतुरतेने वाट बघत होते. तर बघा तसेच श्रावणबाळ आणि निवृत्तीवेतन योजना अशा सगळ्या योजनांचे आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता ज्येष्ठ नागरिकांना आता संजय योजना या अंतर्गत आता लाभार्थ्यांना पैसे किती मिळणार आता? तर बघा लाभार्थ्यांना आता तुम्हाला तीन हजार नसून तुम्हाला आता हप्ता दोन हजार किंवा तीन हजार असे त्यांनी टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतला, पण अजूनही पूर्णपणे काय त्यांना विचार नाही. ठीक, तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता दोन हजार किंवा तीन हजार रुपयाचा हप्ता त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा आता कालच्या बैठकीत तुम्हाला आता हे पैसे किती तारखेला मिळणार आहेत? तर बघा आता त्यांनी एका जाहिरातमध्ये टाकली होती की तुम्हाला बघा आता पैसे हे पूर्णपणे तुम्हाला आता बघा या मे महिन्याच्या लास्टला म्हणजे की त्यांना आता तुम्हाला बघा सर्वात म्हणजे तुम्हाला महिना संपण्यात तुम्हाला पूर्णपणे पैसा मिळून जातील. बघा तर बघा आता तुम्हाला लाभार्थ्यांना तुम्हाला मे महिन्याच्या लास्टच्या तारखेला तुम्हाला पैसे मिळण्यास त्यांनी सांगितले. आता तर बघा आता संजय गांधी निराधार अंतर्गत आता बघा तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता होता, तर तुम्हाला आता त्याच्यातनी वाढ करण्यात आली आहे. तर तुम्हाला बघा वाढून तुम्हाला आता तीन हजार रुपये हप्ता असा त्यांनी केलेला आहे. तर बघा आता तुम्ही या लाभार्थ्यांना तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघा ज्यांनी आपला चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर तेही करून जा. बघा आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील आणि त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा, तुमचा हप्ता नक्की मिळेल.